नमस्कार. कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या बऱ्याच भागात मान्सूनच्या पावसाने हजेरी लावली आहे. विदर्भात विजांसह पूर्वमोसमी पावसाच्या सरी कोसळत आहेत. अनेक ठिकाणी मृग नक्षत्राच्या सुरुवातीला पेरणी योग्य पाऊस झाल्याने शेतकरी सुखावलाय. आज दिनांक अकरा रोजी दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट, तर उर्वरित राज्यात विजांसह वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. मराठवाडा आणि परिसरावर चक्राकार वाऱ्यांची स्थिती कायम असून महाराष्ट्राच्या दक्षिण भागात वाऱ्यांचं पूर्व पश्चिम जोड सक्रिय आहे. कोकणासह मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात पावसाचा जोर वाढू लागलाय. कोकणातील रायगड, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील नगर, नाशिक, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, जालना आणि विदर्भ, बुलडाणा जिल्ह्यात जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. उर्वरित राज्यातही वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाच्या सरी कोसळत आहेत. वादळी पावसाचा इशारा, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, नगर, पुणे, सांगली, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलडाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.